नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम के टीचिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला माहितच आहे की T E T, C T E T आणि त्याच्यानंतर T I T या ज्या तीनही एक्झाम आहेत, या तीनही एक्झाममध्ये जो सिलेबस आहे तर तो कसा आहे, प्रत्येक म्हणजे प्रत्येकच एक्झामला जो सिलेबस आहे किंवा जे सब्जेक्ट आहेत तर ते कसे आहेत आणि त्यांचाही एकदम कॉमन अशा पद्धतीने अभ्यास आपल्याला कसा करता येईल, तर या यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे. नक्कीच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की येणारी जी जी टी ई टी आहे, त्याच्यानंतर सी टी ई टी आहे, त्याच्यानंतर टी I T आहे, या सर्व जे एक्झाम आहेत तर त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे हा. नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. तर बघा, अगोदर आपण काय करणार आहोत माहिती का, T E T, C T E T आणि T I T ह्या तीनही एक्झामचा काय करणार आहोत, एकदम कॉमन जो सब्जेक्ट आहे जे, आणि हे हे जे सब्जेक्ट आहेत ना तर ते कशा पद्धतीने विचारतात, म्हणजे त्यांची जी विचारण्याची मेथड आहे म्हणजे आयोगाची, तर ती कशी आहे, म्हणजे हा सब्जेक्ट किती प्रमाणात आपण अभ्यास करायला पाहिजे, किती त्याला आपण महत्त्व द्यायला पाहिजे, अशा पद्धतीचं आपण पाहणार आहोत. बघा, आता अगोदर ही टी ई टी आहे, म्हणजे कसे आहेत हे जे टी I T चे हे हे जे टप्पे आहेत, हे तीन शिक्षक होण्यासाठीचे हे तीन टप्पे असे आहेत की हा जो पहिला टप्पा आहे हा, आणि याला ऑप्शन काय आहे सीटीईटी, टीईटी ला ऑप्शन काय आहे सीटीईटी. म्हणजे तुम्ही जर टीईटी चा अभ्यास करत टीईटी जर पास झालात किंवा सीटीईटी जर पास झालात तरच नक्कीच तुम्ही टी I T ला काय होऊ शकता, पात्र होऊ शकतात. जर या दोन्हीपैकी एखादी एक्झाम जर देत असाल तुम्ही किंवा पास असाल तरच तुम्ही या या एक्झामला पात्र हो होत असतात. टीईटी मध्ये जे आहे तर टीईटी मध्ये कसं आहे, कोणते कोणते विषय आहेत की बालमानसशास्त्र आहे बऱ्यापैकी, आणि त्याच्यानंतर मराठी आहे, त्याच्यानंतर इंग्रजी आहे, गणित आहे आणि हा परिसर अभ्यास. म्हणजे हे जे आहे परिसर अभ्यास तर हा हा जो आहे तर तो आर्टसाठी हा आहे, आणि त्याच्यानंतर साठ मार्क असेल, जर तुमचं बीएससी असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणता आहे, मॅथ आहे आणि सायन्स आहे, ही लँग्वेज घेऊन याचे हे साठ मार्क असतात याचे. परंतु ही टी टीईटी जी एक्झाम आहे तर त्याच्यासाठी मी त्याला त्याच्यासाठी सांगते मी की सगळ्यात ह्या दोनही एक्झामपेक्षा म्हणत असाल तुम्ही तर त्याच्यापेक्षा ही टीईटी एक्झाम खरंच बऱ्यापैकी टफ आहे, कारण की याचा जो हा सिलेबस आहे यांची याच्यामध्ये काय पाहिजे असते आपल्याला एकशे पन्नास एकशे पन्नास पैकी किती मार्क्स पाहिजे असतात आपल्याला नव्वद, नाईन्टी नाईन्टी मार्क्स पाहिजे असतात, म्हणजे साठ टक्के किती पाहिजे असतात, म्हणजेच पंचावन्न किंवा साठ टक्के. परंतु आता तुम्हाला माहिती की टीईटी साठी काय करायचं, मग आता हे बालमानसशास्त्र जे आहे तर ते इकडं सुद्धा आहे, सीटीईटी ला सुद्धा आहे आणि इकडं टीआयटी ला सुद्धा हे मानसशास्त्र आहेच आहे, बरोबर आहे. परंतु सगळ्यात हार्ड लेवल टीईटी ला आहे, सगळ्यात हार्ड लेवल टीईटी ला विचारतात. कशामुळं, कारण की टीईटी जी आहे ना तर त्याची त्याचा जो पेपर आहे तर तुम्ही बघा, तुम्ही प्रिव्हियस इयरचे प्रश्न प्रश्न बऱ्यापैकी कन्फ्युजिंग आहेत आणि त्याच्याचमुळं म्हणजे त्याचा रेशो जो आहे तो पासिंगचा जो रेशो आहे तर तो खूप कमी आहे, खूप नगण्य असा रेशो आहे, जेणेकरून फक्त दोन ते तीन टक्के किंवा हायेस्ट चार टक्केच विद्यार्थी पास होतात, त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी पास होत नाहीत, कारण की सगळ्यात जास्त लेवल हार्ड जी टीईटीच्या एक्झामची आहे. मानसशास्त्र आहे तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उपपत्ते विचारतात, त्याच्यानंतर त्याचे सायंटिस्ट विचारतात, ते सगळे नावं, त्याच्यामध्ये वेगवेगळे मानसशास्त्राचे नावं, त्यांच्या व्याख्या, या भरपूर मेथड इव्हॅल्युएशन, त्याच्यानंतर हे सगळं मानसशास्त्रामध्ये याच्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे टफ लेवल असती. मग त्या मानामध्ये जी सीटीईटी आहे तर याच्यामध्ये जी सीडीपी आहे, child development and child development and pedagogy, तर हे जे आहे तर त्याच्यामध्ये जे तीस मार्काला विचारतात ना सीटीईटीला, हे या मानाने पन्नास टक्के सोपं आहे. किती आहे? पन्नास टक्के सोपंच आहे, पन्नास टक्के सोपं आहे या मानाने, टीईटीच्या मानाने, ह्या टीईटीच्या मानाने हे पन्नास टक्के सोपं आहे. कशामुळं? कारण की तुम्ही बघा हे सीटीटीचा सीटीटी जी आहे तर त्याचे दोन फायदे तुम्हाला अगोदर सांगते. दोन फायदे कोणते आहेत की सीटीटी एक तर प्रथमतः टीईटीच्या तुलनेमध्ये टीईटीच्या तुलनेमध्ये टीईटीच्या पेपरच्या तुलनेमध्ये सोपी आहे, सोपी आहे. हे मी तुम्हाला रिपीट याच्यासाठी याच्या याच्यासाठी सांगते की सीटीईटीची फक्त लँग्वेज टफ आहे आणि त्याचा जो कंटेंट आहे तो बऱ्यापैकी इझी इझी आहे, समजायसारखा आहे. म्हणजे हे जे सीडीपी आहे ना, हे याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी तीस पैकी जवळपास बावीस, तेवीस, चोवीस किंवा पंचवीस मार्क सुद्धा इझिली घेऊ शकतात. इझिली इझिली म्हणायला बरं मी, तसे इकडे टीईटी मध्ये तुम्ही घेऊ शकत नाहीत. आणि याचा फायदा असे दोन आहेत की ही जी एक्झाम आहे एक तर सोपी आहे आणि याचे दोन फायदे आहेत. ही राज्यामध्ये सुद्धा लागू आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा लागू आहे, दोन्ही ठिकाणी ठिकाणी सीटीईटी लागू आहे. परंतु टीईटी चे दोन तोटे असे आहेत की एक तर ही राज्यातच लागू आहे आणि त्याच्यानंतर अवघड आहे. सीटीईटीच्या तुलनेमध्ये अवघड आहे आणि फक्त राज्यातच लागू आहे, केंद्रात लागू नाही. केंद्रामध्ये ही एक्झाम टीईटी लागू नाहीये. म्हणजे बघा तुम्ही तुम्ही ठरवा की तुम्हाला टीईटी करायचे का सीटीईटी. टीईटी आणि एक तर टीईटी होते कधी, जसं आपल्या गव्हर्नमेंटच्या मनात येईल त्या पद्धतीने होत असते, दोन वर्षाला, तीन वर्षाला, कधी अडीच वर्षाला, कधी वर्षात तर दोनदा घ्यायचा रूल आहे, परंतु तसा कधी आतापर्यंत फॉलो झालेला नाही. परंतु सीटीईटी वाल्याचं एकदम प्रॉम्प्ट असं वेळापत्रक आहे. फक्त या वर्षीच त्यांचं जुलैमधली एक्झाम ही पोस्ट म्हणजे त्यांनी रद्द केलेली आहे, अदरवाईज कधीही त्यांची झालेली नाही. एका वर्षामध्ये दोन एक्झाम होतात, दर डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये होते आणि त्याच्यानंतर एक जून किंवा जुलैमध्ये होत असते. अशा पद्धतीने यांचे दोघा दोन असे सेशन असतात एक्झामचे. आणि एक्झाम सुद्धा सोपी आहे, कंटेंट सुद्धा सोपा आहे. फक्त तुम्ही लँग्वेज लँग्वेजचा थोडा प्रॉब्लेम येतो, तर ते लँग्वेज तुम्ही ऐकून ऐकून तुम्हाला समजायला लागते ती हिंदी लँग्वेज, एवढी काय अवघड नाहीये ती. आणि काहीच नाही याच्यामध्ये, फक्त let's learn जे हिमांशी मॅडमचं चॅनल आहे तर त्यांचा तुम्ही फॉलो करा. एक महिना फक्त मी सुद्धा याचा अभ्यास केला होता, बस एका महिन्याच्या वरी केलाच नव्हता, फक्त व्हिडिओ केले होते, त्याच्यामध्ये सीडीपीचे केले, मॅथचे केले, ईव्हीएसचे केले. आणि हे लँग्वेज तर खूप सोपे असतात, खूप जास्त सोपे असतात. मराठी घेतली होती फर्स्ट लँग्वेज मी आणि सेकंड लँग्वेज हिंदी घेतली होती. त्याच्यामुळे ह्या दोन्ही एक्झामला मला जो ह्या एक्झाम दोन्ही पेपर माझे सीटीईटीतूनच क्लिअर झालेले तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सजेशन असं करेल की तुम्ही सीटीईटीचा चांगल्या पद्धतीने अभ्यास थोडा जरी केला, एकच महिना, फक्त एक महिना करा, नक्कीच तुमचा पेपर ओपन मधूनच आणि जास्तीत जास्त तुम्ही ओपन मधून क्लिअर व्हायचा प्रयत्न करा, कारण की तुम्हाला माहिती आहे पुढची प्रोसेस सुद्धा कशी आहे कशी आहे की गव्हर्नमेंट जे आहे तर ते तुम्ही जर सीटीईटी किंवा टीईटी कास्टमधून पास असाल म्हणजे ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी मार्कांनी पास असाल तर नक्कीच तुम्हाला जी जागा आहे तुमच्या फक्त कास्टचीच भेटणार आहे, ओपनच्या जागेवर तुम्ही दावा करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला सीटीईटी किंवा टीईटी जी आहे तर ती नव्वद मार्कांनी पास व्हावं लागते, म्हणजे ओपनचा क्रायटेरिया पूर्ण करावा लागतो तरच तुम्ही ती एक्झाम जी आहे तर टी I T ला ओपन मधून ग्राह्य धरल्या जातात. तर अशा पद्धतीने ह्या सीटीईटीचे दोन फायदे आहेत आणि सब्जेक्ट सुद्धा जे सोपे आहेत खूप, सीडीपी पण खूप सोपं आहे, मॅथ सुद्धा सोपं आहे. मॅथमध्ये म्हणजे प्रॉपर मॅथ विचारलेलंच नसते, फक्त दहा प्रश्न असतात जे प्रॉपर मॅथचे म्हणजे एकदम सोपे कॅल्क्युलेशन असतात, अप्रॉक्सिमेशन असते त्याच्यामध्ये, फक्त त्या सर्व बोडोमासच्या क्रिया असतात त्याच्यामध्ये. आणि पंधरा जे प्रश्न असतात तर ते हे असतात म्हणजे उपयोजनात्मकच असतात. गणिता गणिताचे ॲज अ गणिताचे म्हणजे टीचर म्हणून तुम्ही काय भूमिका बजवाल तर अशा पद्धतीचेच पंधरा प्रश्न असतात, खूप सोपं आहे. आणि ईव्हीएस सुद्धा खूप सोपं आहे. मॅडमचं तुम्ही फॉलो करा, खूप त्याच्या म्हणजे तेच विचारतात. मॅडमचा खूप वर्षाचा अनुभव सुद्धा आहे तो लेट्स लर्नच्या मॅडमचा, आणि ते खूप सोपं आहे. लँग्वेज सुद्धा तुम्ही मराठी जी आहे तर त्याच्यामध्ये पॅसेज असतो आणि एकदम साधं साधं ग्रामर असतं जनरली, म्हणजे नाम सर्वनाम हे पार्ट ऑफ स्पीच, शब्दाच्या जाती जे आहे तर त्याच्यावर चौघं थोडं थोडं विचारलेलं असतं, समानार्थी शब्द विरुद्धार्थी शब्द, एक वचन अनेक वचन हेच विचारलेलं असते, खूप सोपं असते. आणि सेकंड लँग्वेज तुम्ही हिंदी घ्या, ती सुद्धा खूप सोप्या पद्धतीने विचारलेली असते, पॅसेज हे बरोबर येते आपल्याला. आणि नव्वद मार्कांनी तुम्ही सीटीईटी पास व्हायचा प्रयत्न करा. ही एक्झाम जी आहे टीईटी ती या एक्झामच्या तुलनेमध्ये नक्कीच अवघड आहे, त्यासाठी तुम्ही सीटीईटीचा चांगला अभ्यास करा आणि सीटीईटी क्लिअर व्हा. दोन फायदे सुद्धा आहेत, एक तर सोपी आहे आणि दोन्ही ठिकाणी लागू लागू आहे, राज्यातही लागू आहे, केंद्रातही लागू आहे. तुम्ही केंद्राच्या सुद्धा केव्हीएसची एक्झाम देऊ शकता, नवोदय विद्यालयाचे देऊ शकता, त्याच्यानंतर आर्मी पब्लिक स्कूलच्या देऊ शकतात, आदिवासी विभागाच्या देऊ शकतात. ह्या सगळ्या एक्झाम तुम्ही सीटीईटी थ्रू देऊ शकतात, टीईटी थ्रू नाही देऊ शकत. टीईटी थ्रू फक्त आपल्या राज्यातली एकच जी टी टी I T आहे, ही एकच एक्झाम तुम्ही देऊ शकता. तर याच्यामध्ये सुद्धा हा सिलेबस आहे, बालमानसशास्त्र, मराठी, इंग्रजी, गणित आणि परिसर अभ्यास, ठीक आहे. आणि ही जर तुम्ही एक्झाम ही किंवा ही या दोन्हीपैकी एक जर तुम्ही एक्झाम पास होत असाल तरच तुम्ही ह्या तिसऱ्या टप्प्याकडे म्हणजे टी I T आहे तर या टप्प्याकडे जाऊ शकता. तर बघू शकता तुम्ही हे जे सब्जेक्ट आहेत हे सेमच दिसायले त्याच्यामध्येच, म्हणजे मानसशास्त्र आहे, त्याच्यानंतर गणित आहे, मराठी आहे आणि हे हे दोन तीन चार विषय सारखेच आहेत. फक्त इकडं जे एकदम मोठा असा याचा बॉस जो आहे तर तो आहे बुद्धिमत्ता, जी की अगोदरच्या ह्या दोन्ही एक्झाम मध्ये बुद्धिमत्ता नाहीच आहे, फक्त गणित आहे आणि गणिताचा सुद्धा पॅटर्न वेगळा आहे. म्हणून मी काय म्हणेल, T I T G exam आहे तर ती सब्जेक्ट जरी सारखी दिसत असेल तर टोटली वेगळी आहे, टोटली वेगळी आहे. घेते I B P S attend घेते ही exam T I T online I B P S घेते आणि यांचा पॅटर्न सुद्धा बऱ्यापैकी चेंज आहे. त्याच्यामुळे तुम्ही टी ह्या परीक्षा या दोन्ही दोन्हीपैकी जी परीक्षा तुम्ही पास होत असाल तरच तुम्ही याला बसू शकतात, अदरवाईज पहिली ते आठवीपर्यंत, आणि नाहीतर तुम्ही बी एड तुमचं असेल तर फक्त नववी ते बारावीला तुम्ही पात्र असतात. आणि त्याचा स्कोर तर आपल्याला माहिती आहे, त्याचा जो मेरिट आहे तर ते खूप हाय लागत असते. त्यासाठी तुम्ही टी I टीचा जर अभ्यास करायचा असेल तर सगळ्यात जास्त बुद्धिमत्ता, गणित हे दोनच विषय जवळपास एकशे वीस मार्कापर्यंत विचारतात. मराठी आहे वीस मार्काला, इंग्रजी आहे वीस मार्काला, मानसशास्त्र तीस मार्काला विचारलेलं होतं यावेळेस सुद्धा. अवकाशिक क्षमता म्हणजे ज्याच्यामध्ये ॲड्रेसचे प्रश्न असतात आणि त्याच्यानंतर परत अवकाशिक क्षमता मध्ये आणखीन जवळपास असे पाच सहा प्रश्न असतात की जे जनरली साय म्हणजे कम्प्युटरवर, सायन्सवर, आपले एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्यावर विचारले जातात त्याच्यामध्ये अवकाशिक क्षमतामध्ये, आणि ते जवळपास वीस मार्क आहेत. आणि अशा पद्धतीने ही सुद्धा दोनशे मार्काची एक्झाम आहे. आणि ह्या ज्या आहेत त्या एकशे पन्नासच्या आहेत एक्झाम. याच्यामध्ये तुम्हाला फक्त नव्वद मार्क घेऊन ओपनमधून पास व्हायचं असते. आणि याच्यामध्ये मात्र तसं नाहीये, तुम्हाला किती मार्क्स पडतील याच्यावर डिपेंड नाहीये, त्याच्यामध्ये जशा जागा निघतील त्या पद्धतीने तुमचं मेरिट लागत असते. तर त्यासाठी तुम्ही बघा तुम्ही हे तिन्ही एक्झामचा अभ्यास कसा आहे आणि कशा पद्धतीने केला पाहिजे. कॉमन एक्झाम अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर मानसशास्त्राचा करा, मराठी करा. मराठी सोपं असतं बऱ्यापैकी. फक्त जर तुम्ही सीटीटी देत असाल तर तुम्ही सगळ्यात जास्त सीडीपी, मॅथ आणि ईव्हीएस हे तिन्ही तीनच विषयाचे फक्त let's let's लर्नचे चॅनल तुम्ही करा, चॅनलवरचे व्हिडिओ करा, खूप सोपे आहे ते. मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने शिकवलेलं आहे. ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला इंग्लिश सॉरी हिंदी लँग्वेज जी आहे तर ती सुद्धा तुम्ही ऑब्झर्व करतात आणि तुम्हाला ती लँग्वेज खूप कळायला सोपी जाते. आणि ज्यावेळेस तुम्ही पेपर सुद्धा ह्याचा बऱ्यापैकी असतो, चांगला असतो, म्हणजे जवळपास अडीच तास असतात त्याला सुद्धा पेपरला, आणि त्यामुळे टाइम सुद्धा पुरतो आणि पास व्हायचे चान्सेस खूप जास्त आहेत. त्यासाठी तुम्ही सीटीटीची तयारी करा. आणि सब्जेक्ट जरी सारखे वाटत असले तरी सुद्धा याची लेवल जी आहे तर ती टोटली वेगवेगळी आहे. म्हणजे टी टी बऱ्या पद्धतीनं बऱ्या पद्धत म्हणजे बऱ्यापैकी वेगळी आहे, सीटीटी वेगळी आहे आणि टी I T तर टोटलच वेगळी आहे. तर त्यासाठी कॉमन जो सिलेबस आहे तर त्या ह्या दोघांपैकी जो कॉमन आहे तर तो आहे फक्त सीडीपी, मॅथ आणि जे आहे तर लँग्वेज म्हणजे मराठी. ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कॉमन पद्धतीने अभ्यास करा आणि या दोन्हीपैकी एक एक्झाम क्लिअर करा आणि त्याच्यानंतर तुम्ही टी I टीला पात्र होत होतात. ठीक आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तुम्हाला तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.